जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील इयत्ता 5वीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी जवाहर नवोदय विद्यालय शिष्यवृत्ती परीक्षा, सैनिकी स्कूल परीक्षा या परीक्षेची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपल्यासाठी घेऊन येत आहे ऑनलाईन क्लासेस. या क्लासेसचे वैशिष्ट्य अगदी ब्रीफमध्ये मी सांगतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असणार आहे. दररोज एक लाईव्ह लेक्चर तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्यानंतर प्रत्येक घटकावर सराव प्रश्नसंच देखील उपलब्ध होणार आहे आणि हे जे लेक्चर आहेत या लेक्चरचा रेकॉर्ड तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज मध्ये पाहता येणार आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट देखील आपल्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. PDF स्वरूपात नोट्स देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि या सर्व टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण आपण भाषा विषयासाठी 200 पेक्षा जास्त अधिक उतार्यांचा सराव करणार आहोत आणि 200 पेक्षा जास्त ऑनलाईन टेस्ट आपण या ठिकाणी 200 पेक्षा अधिक सराव टेस्ट देखील तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत आणि यामध्ये आपण एकूण 50 पेक्षा जास्त लाईव्ह लेक्चर रेकॉर्डेड स्वरूपात किंवा लाईव्ह स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अधिक वेळ न घालता आपण लगेचच आजचा उतारा क्रमांक 9 आपण पाहणार आहोत. उतारा क्रमांक 9 तुमच्या समोर शो होण्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 9 मधील प्रश्नांचे आयोजन केलेले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 प्लस उतार्यांचा अभ्यास करून व ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नांचे 25 गुण 100% मिळवा आणि तेही खात्रीशीर अशी आम्ही या ठिकाणी हमी देतो. आणि लगेचच आपल्यासमोर हा पहिला उतारा शो करत आहे. तो उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचा आणि त्यावर विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नोंदवायचे आहे. सर्वांनी उतारा काळजीपूर्वक वाचून घ्या. 1 मिनिटाचा वेळ देतोय तुमच्यासाठी उतारा वाचण्यासाठी. सर्वांनी उतारा काळजीपूर्वक वाचा. सर्वांनी उतारा काळजीपूर्वक वाचा.
वाचून झालाय का उतारा? मी एकदा उतारा वाचतो, तुम्ही लक्ष द्या. हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. ताजिकिस्तानमधील पामीरच्या पठारापासून हिमालय पूर्वेकडे पसरला आहे. आशिया खंडातील ही प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेश पर्यंत हिमालय पसरला आहे. हिमालय ही एक पर्वतरांग नसून हिमालय अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश आहे. शिवालिक ही सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे. शिवालिक पर्वत दक्षिण रांगेकडून उत्तरेकडे जाताना आहे. शिवालिक पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना आपल्याला लघु हिमालय, बृहद हिमालय व हिमालया पलीकडील रांगा प्राचीन अशा आहेत. याच पर्वतरांगाचे पश्चिम हिमालय, मध्य हिमालय व पूर्व हिमालय असेही भाग केले जातात. अशा प्रकारचा हा उतारा आहे आणि याच्यावरील हा पहिला प्रश्न लगेच तुमच्या समोर शो होत आहे. हा प्रश्न वाचा आणि याचे उत्तर डिस्क्रिप्शन मध्ये नोंदवा, चाट बॉक्स मध्ये नोंदवा, सॉरी चाट बॉक्स मध्ये नोंदवा. या उतार्याचे जो पहिला प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर नोंदवायचंय, सर्वांनी उत्तर नोंदवायचंय. जे मुलं जॉईन झालेले आहेत त्यांनी आपल्या मित्रांना फोन करायचा आहे आणि लवकरात लवकर जॉईन व्हायचं सांगायचंय.
लागेल ना तुम्हाला त्याच्यात नाही चॅट बॉक्स.
चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर शो केलेला आहे आणि त्याचं उत्तरही तुम्ही सांगितलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. ओम, वैष्णवी, सृष्टी, प्रशांत, सर्वांचं अभिनंदन. या प्रश्नाचं उत्तर आहे सी, अर्वाचीन पर्वत. लगेच दुसरा प्रश्न तुमच्या समोर शो होत आहे. दुसरा प्रश्न व्यवस्थितपणे वाचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर नोंदवा चॅट बॉक्स मध्ये. दुसरा प्रश्न तुमच्या समोर आहे, तो प्रश्न व्यवस्थितपणे वाचा. भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेशापर्यंत टिंबटिंब पसरला आहे. पर्याय क्रमांक ए, पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक सी आणि पर्याय क्रमांक डी. या प्रश्नाचं उत्तर नोंदवा.
चला, ओम सोनवणे उत्तर आलेलं आहे. अजून सर्वांचं उत्तर येऊ द्या. वैष्णवीचं आलेलं आहे उत्तर. सर्वांनी उत्तर नोंदवायचंय. प्रशांत, कृष्णा, सृष्टी, सर्वांनी उत्तर नोंदवा, लवकर उत्तर नोंदवा. चला, अभिनंदन ओम, वैष्णवी, सर्वांचं अभिनंदन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिमालय. भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेश पर्यंत हिमालय पसरलेला आहे. हिमालय हा पर्वत. पर्याय क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर लगेच शो होत आहे. तो प्रश्न व्यवस्थितपणे वाचा. लघु हिमालय, टिंबटिंब व हिमालयाकडील पर्वतरांगा आढळतात. कोणतं उत्तर आहे बघा. लघु हिमालय. नोंदवा उत्तर. प्रशांत उत्तर नोंदवायचंय, कृष्णा उत्तर नोंदवायचंय, शिवानी, सृष्टी, पल्लवी, सर्वांनी उत्तर नोंदवायचंय. पहिल्या प्रश्नात या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर सर्वांचं अचूक आलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बृहत हिमालय, जे की तुम्ही सर्वांनी बरोबर दिलेलं आहे. सर्वांचं अभिनंदन. आणि लगेच प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर शो होत आहे. प्रश्न क्रमांक 4 वाचा आणि त्याचं उत्तर चार्ट बॉक्स मध्ये नोंदवा. हिमालयात अनेक टिंबटिंब पर्वतरांगांचा समावेश आहे. पर्वत, शिवालय, समांतर आणि वल्ली. वली, सॉरी वल्ली नाही वली. सर्वांनी उत्तर नोंदवायचंय. या प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवायचंय सर्वांनी. ज्याने उतारा व्यवस्थित वाचलेला आहे त्याच्या या प्रश्नाचं उत्तर अगदी लगेच लक्षात येईल. पहा, या प्रश्नाचं उत्तर, सर्वांचं अभिनंदन. या प्रश्नाचं उत्तर आहे सी, समांतर. हिमालयात अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश आहे. सर्वांचं अभिनंदन, तुमच्या सर्वांचं उत्तर बरोबर आहे. प्रश्न पाचवा लगेच तुमच्या समोर शो होत आहे. प्रश्न पाचवा बघा आणि व्यवस्थित प्रश्न वाचा आणि उत्तर नोंदवा. अर्वाचीन या अर्वाचीनचा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द. बघा, अर्वाचीन म्हणजे काय?
अर्वाचीन चा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे पहा. आपल्या उतार्यात आलेला आहे. उत्तर नोंदवायचं आहे सर्वांनी. ओम वैष्णवी उत्तर नोंदवा. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक वैष्णवीचं उत्तर आलेलं आहे, ओमचं उत्तर आलेलं आहे. या प्रश्नाचं उत्तर अर्वाचीन याचा उतार्यात आलेला विरुद्धार्थी शब्द. या सर्वांचं उत्तर आलेलं आहे. काहीच बी आलेलं आहे, काहीच सी आलेलं आहे. विरुद्धार्थी नव्हतं पाहिजे, तर समानार्थी शब्द पाहिजे होता. अर्वाचीन चा उतार्यात आलेला समानार्थी शब्द. इथं थोडस चुकलेलं आहे पहा प्रश्नामध्ये. प्राचीन याचं उत्तर आहे ए, प्राचीन.
बघा, आपला हा उतारा संपलेला आहे. सर्वांना सूचना आहे, एक विनंती आहे की दररोज आपल्या लाईव्ह लेक्चरची सराव टेस्टची तसेच टेस्टच्या निकालाची व PDF स्वरूपात उत्तरे मिळण्यासाठी तुम्ही आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. तसेच दररोजचे लाईव्ह लेक्चर सराव टेस्ट व टेस्टचा निकाल PDF स्वरूपात पाहण्यासाठी आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं वैशिष्ट्य महत्त्वाचं असं आहे की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपला ज्या दिवशी जॉईन होतात त्या दिवसापासून पुढचे मेसेज तुम्हाला दिसतात, पण टेलिग्राम चॅनलला असं नाही. तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जर जॉईन झाले तर सुरुवातीपासून आपल्या ज्या लिंक आहेत, PDF आहेत किंवा इतर सर्व काही ऑनलाईन टेस्ट आहेत त्या तुम्हाला लगेच सर्वचे सर्व दिसणार आहेत. म्हणून सर्वांनी टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. तसंच आपल्या दररोजच्या लाईव्ह लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यासाठी आमचा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमचा अजून एक फायदा आहे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याचा, तुमच्या या डिस्क्रिप्शन.